नमस्कार. माझा अशिक्षित समाज हे नाव ऐकूनच मनात अनेक प्रश्न उभे राहतात, नाही का? आज आपण Aakash More यांच्या याच नावाच्या एका खूप महत्त्वाच्या वैचारिक लेखाबद्दल बोलणार आहोत. आणि या लेखाची सुरुवातच होते एका खूप सुंदर विचाराने. शिक्षण ही माणसाची खरी ओळख आहे. आता हे वाक्य ऐकायला खूप साधं वाटतं, हो ना? पण थांबा, याच्यात एक खूप खोल अर्थ दडलेला आहे आणि तोच अर्थ आपल्याला या संपूर्ण कहाणीच्या अगदी मुळापर्यंत घेऊन जाणार आहे. तर हा लेख कोणी लिहिला आहे? तर हे आहेत Aakash More, जळगावच्या खानदेश कॉलेज एज्युकेशन सोसायटीचे विद्यार्थी. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही काही कुठून तरी ऐकलेली गोष्ट नाहीये, ही त्यांची स्वतःची कहाणी आहे, त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून आलेली.
त्यामुळेच हा लेख आपल्याला एका खूप मूलभूत प्रश्नावर विचार करायला लावतो की खरंच शिक्षित असणं म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त डिग्री मिळवणं, प्रमाणपत्र मिळवणं, की याचा अर्थ त्यापेक्षाही खूप मोठा आहे?
चला तर मग, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण आकाश यांच्या कथेत थोडं खोलवर जाऊया. सुरुवात करूया पहिल्या भागापासून, शिक्षणाशिवायचं जग, म्हणजे लेखकाच्या गावातलं, त्यांच्या समाजाचं खरंखुरं वास्तव.
आकाश आपल्याला त्यांच्याच समाजाबद्दल सांगतायत. एक असा समाज जिथे शिक्षणाच्या गरजेवरच, त्याच्या मूल्यावरच प्रश्न विचारला जातो. तिथे ना एक प्रश्न अगदी सहज विचारला जातो.
तो प्रश्न म्हणजे शिकून काय होणार आहे? विचार करा, या एकाच प्रश्नात कितीतरी अविश्वास दडलेला आहे. जिथे पोटापाण्याचा प्रश्न रोज समोर आवासून उभा असतो, तिथे शिक्षण ही गोष्ट कितीतरी लांबची आणि खरं सांगायचं तर गरजेची नाही असं वाटू लागतं.
आणि हे बघा, ही परिस्थिती किती भयानक आहे ते यातून स्पष्ट दिसतंय. एका बाजूला काय असायला हवं, तर मुलाचं स्थान शाळेत असायला हवं आणि त्याच्या हातात पुस्तक. पण वास्तव काय आहे, तर त्या मुलाचं स्थान आहे शेतात आणि त्याच्या हातात आहेत विळा, फावडा, कुऱ्हाड, सगळं काही गरिबी आणि गरजेपोटी.
पण म्हणतात ना, प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर पहाट होतेच. तसंच या कथेतही एक वळण येतं आणि ते वळण म्हणजे आईचा एक अतूट निश्चय. हा लेखकाच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा होता.
हे बघा, आकाश जेव्हा पाचवीत होते तेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झालं. घरातला आधारच गेला. पण तरीही त्यांच्या आईनं हार मानली नाही. त्यांनी एक खूप धाडसी निर्णय घेतला. आकाश सहावीत असताना त्यांना एका आश्रमशाळेत पाठवलं आणि खरं तर तिथूनच त्यांच्या आयुष्याच्या एका नव्या प्रवासाची सुरुवात झाली.
त्यांच्या आईच्या डोक्यात ना एकच विचार पक्का होता, आपण नाही शिकू शकलो हरकत नाही, पण आपला मुलगा शिकला पाहिजे. ह्याच एका विचाराने त्यांना एवढा मोठा त्याग करायची शक्ती दिली आणि त्यांच्या मुलाचं भविष्य घडवलं.
पण आईनं तर पाठवलं, संधीही दिली, पण ही संधी मिळवणं, टिकवणं अजिबात सोपं नव्हतं. गाव सोडून शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या आकाशांना अनेक अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. आणि तोच आहे आपला तिसरा भाग, आशेसाठी केलेला संघर्ष.
हा संघर्ष किती प्रकारचा होता? तर सगळ्यात आधी शारीरिक, उपासमार.
मग भावनिक, घरच्यांपासून, आपल्या माणसांपासून दूर राहण्याचा तो एकटेपणा.
आणि या सगळ्यापेक्षा मोठं आव्हान होतं सामाजिक, म्हणजे ज्या समाजासाठी ते शिकत होते त्याच समाजाकडून होणारा विरोध.
लोक त्यांना सरळ सरळ विचारायचे, अरे काय करणार आहेस एवढं शिकून, शेवटी तर परत याच रानात येऊन काम करायचं आहे. म्हणजे बघा, या वाक्यांमधून किती निराशा आणि अविश्वास दिसतोय.
पण याच सगळ्या वैयक्तिक संघर्षातून आकाशांना एका मोठ्या गोष्टीची जाणीव झाली, ती म्हणजे निरक्षर असण्याची, अशिक्षित असण्याची खरी किंमत काय असते. आणि तोच आहे आपला चौथा भाग, निरक्षरतेची खरी किंमत. या परिस्थितीला ते एक नाव देतात, सामाजिक अंधार. आता याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शिक्षणाच्या कमीमुळे किंवा अभावामुळे समाजात जी एक भीती, एक असुरक्षितता आणि एक प्रकारची थांबलेली अवस्था येते ना, त्यालाच ते सामाजिक अंधार म्हणतात.
आणि हा काही फक्त एक शब्द नाहीये, याचे परिणाम अगदी रोजच्या जगण्यात दिसतात. म्हणजे बघा, बँकेत जायला, एटीएम वापरायला भीती वाटते. त्यामुळे काय होतं तर फसवणूक होण्याची शक्यता वाढते. अंधश्रद्धा तर इतक्या खोलवर रुजलेल्या असतात की त्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. आणि सगळ्यात वाईट म्हणजे आपल्या स्वतःच्या हक्कांविषयीच लोकांना माहिती नसते. हे सगळं होतं शिक्षणाच्या अभावामुळे.
पण मग या अंधारावर उपाय काय? यावर मात करता येईल का? हो, नक्कीच. आणि त्यासाठी एक स्वप्न आहे, बदलाची एक आशा आहे, आणि तोच आहे आपला पाचवा भाग, एका ग्रंथालयाचं स्वप्न.
कारण एक गोष्ट खरी आहे, बदलाची सुरुवात नेहमी आपल्यापासूनच होते. दुसऱ्या कोणीतरी येऊन काहीतरी करेल याची वाट बघून चालत नाही.
आणि आकाश यांच्याकडे बदलासाठी एक खूप सुंदर आणि सोपी योजना आहे. काय करायचं? तर पहिलं म्हणजे गावात एक ग्रंथालय, एक लायब्ररी सुरू करायची. दुसरं, तिथे मुलांसाठी गोष्टींची पुस्तकं ठेवायची, जेणेकरून त्यांना शिकण्यात मजा येईल. आणि तिसरं, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा आयोजित करायच्या, जेणेकरून लोकांच्या विचारांना चालना मिळेल.
आणि या सगळ्या प्रयत्नांतून काय साध्य होईल? तर आपण येतोय आपल्या शेवटच्या भागाकडे, माझा समाज प्रगल्भ. ही फक्त एक आशा नाही, तर लेखकाचा आपल्या समाजाच्या ताकदीवरचा विश्वास आहे.
इथे फरक समजून घ्या. फक्त अशिक्षित या शिक्क्यातून बाहेर पडायचं नाहीये, तर प्रगल्भ व्हायचे. प्रगल्भ म्हणजे काय? तर विचारांनी मोठं होणं, ज्ञानानी समृद्ध होणं. आणि हेच परिवर्तन शिक्षणामुळे शक्य आहे.
आणि म्हणूनच आकाश हा लेख एका खूप शक्तिशाली वाक्याने संपवतात. ते असं म्हणत नाहीत की माझा समाज प्रगल्भ होईल. ते म्हणतात, माझा समाज अशिक्षित नव्हता तर प्रगल्भ आहे. म्हणजे बघा, ते भविष्यातल्या शक्यतेकडे आजचं सत्य म्हणून बघतायत. आणि हा विचार हा विचार आपल्याला खरंच खूप काही सांगून जातो.